नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीच्या मालिकांची या आठवड्याची TRP list नुकतीच समोर आली आहे. कोणत्या मालिकेने बाजी मारली व कोणत्या मालिकेला जबरदस्त फटका बसला हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर झी मराठीची सर्वात कमी TRP असलेली मालिका म्हणजेच तुला शिकवीन चांगलाच धडा. ही मालिका नंबर 9वर असून तिला 0.6चा TRP मिळाला आहे. नंबर 8वर आहे नवरी मिळे हिटलरला ही मालिका. या मालिकेला 1.5चा TRP मिळाला आहे. नंबर 7वर आहे लाखात एक आमचा दादा ही मालिका. या मालिकेला 1.6चा TRP मिळाला आहे. नंबर 6वर आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका. या मालिकेला 1.8चा TRP मिळाला आहे. नंबर 5वर आहे चल भावा सिटीत हा रियालिटी शो. या शोला 2 पॉईंटचा TRP मिळाला आहे. नंबर 4वर आहे तुला जपणार आहे ही मालिका. या मालिकेला 2.1चा TRP मिळाला आहे. नंबर 3वर आहे लक्ष्मी निवास ही मालिका. या मालिकेला 3.2चा TRP मिळाला आहे. नंबर 2वर आहे पारू ही मालिका. या मालिकेला 3.3चा TRP मिळाला आहे. तर नंबर 1वर आहे शिवा ही मालिका. या मालिकेला 3.6चा TRP मिळाला आहे. तर या आठवड्यात TRPमध्ये नंबर 1 ठरलेली मालिका आहे शिवा ही मालिका. बाकीच्या मालिकांचे TRP खूपच खालावलेले आहे. यापैकी तुमची आवडीची मालिका कोणती आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.